बाकी आता भाषणाचे दिवस पुढे येणार आहेत. यावेळेला मला फार कमी भाषण करण्याची संधी मिळाली. आता काय काय लोकांना वाटत होतं याला बोलवलं तर माझी मतं कमी पडतील, मग काय करायचं, मी न जाऊन सुद्धा असा काय फायदा झाला नाही, तर काय करायचं. कोणाला वाटायचं याचा फोटो छापला बॅनरवर तर आपली मतं जातील, मग ती पण गेली आणि ही पण गेली. त्याला आता आपण म्हटलं ठीक आहे, आराम आनंद, तर ठीक आहे. आता आपण पुढे काम करायचं आहे आणि सगळ्यांनी आता आपल्याला जे आहे दमदार कविता वगैरे वाचून दाखवलेले आहेत, शेर शायरी झालेली आहे, तर त्याप्रमाणे काय काय बोलायचं काय? हा, महत्वाचं आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये आपले अधिकृत उमेदवार श्री शिवाजीराव नलावडे उभे आहे. यापुढे 26 जूनला मतदान आहे. कहा गए भाई, कहा हो शिवाजी महाराज, खडे रहो. सगळ्यांनी जे आहे आपण काम करायचं आहे आणि या वेळेला त्यांना निवडून येण्याची भरपूर संधी आहे, एकूण जी काही परिस्थिती पाहता. पण तुम्ही आम्ही त्यांच्या पाठीमागे मजबूतीनं उभं राहूया. आणि मी माझ्या बद्दल तुम्ही एवढं सांगेल, न पूछो मेरी मंजिल कहाँ है, न पूछो मेरी मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा किया है, ना हारूंगा हौसला उम्र भर, ना हारूंगा हौसला उम्र भर, ये मैंने किसी से नहीं खुद से वादा किया है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भुजबळ साहेब. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांना विनंती.